उत्तर रायगड भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अविनाश कोळी उत्तर रायगड महिला मोर्चाच्या अध्यक्षा आश्विभाई पाटील जिल्ह्याचे सरचिटणीस बेरे जिल्ह्याचे उपाध्यक्ष वसंतराव भोई सतत खालापूरचे भारतीय जनता पार्टीचे प्रमुख किरण ठाकरे माझे सरदिनी तानाजीराव चव्हाण नरेशराव पाटील या मंच उपस्थित असलेले पक्षाचे सर्व मान्यवर समोर बसलेले सगळे बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो गेले अनेक दिवस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होणार प्रवेश होणार असं बोललं जात होत धैर्यशील दादाच्या जाण्याची चर्चा होती एका कार्यक्रमात दादा भेटले मी त्यांना विचारलं की तुम्ही भाजपमध्ये जाताय का वाटत नाही दुसऱ्या कार्यक्रमात भेटले तेव्हा धैर्यशील दला म्हणून तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याकरता शुभेच्छा त्यांचा चेहरा त्यावेळेस फुलला होता हे मला कसं होत परंतु त्याला भेटल्या साऱ्या घटना गेल्या काही वर्षामध्ये घडत होत्या एकेचाळीस वर्ष एका विचारसरणीमध्ये काम करणारा कार्यकर्ता एकाही विचार बदलत आणि स्वार्था करता तर बिलकुल तो विचार बदलत नसतो पर परंतु नेतृत्व आणि सहकारी ज्या पद्धतीने आपल्या बरोबर वागतात त्याचा कुठेतरी सात्विक असा सत्ता भेटतो आणि मग ज्यांनी देशाची खंबीरपणे उभारणी करण्याकरता मोदी साहेबांनी सुरुवात केलेली आहे सर्व सर्वसामान्य माणसापर्यंत त्याच्या उपयोगी पडणाऱ्या योजनांचा लाभ त्यांना जर का मिळत असेल राज्याला फडणवीस साहेबांसारखं मागच्या काळामध्ये लाभलं होतं आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आता कोकणाचे आपले पालकमंत्र्याने रवींद्रजी चव्हाण साहेब रात्र दिवस करत असलेलं काम आपण सगळ्यांनी पाहिजे मी पाहिलं आहे त्यांनी जर का दहाची वेळ तुम्हाला तर वे ते साडेनऊवर टच होतात वेळ पूर्वी ते मला खूप आवडत होती आपण मोदी साहेबांनी स्वीकारलेलं धोरण त्यांनी घेतलेल्या योजना यांची अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिली सर्वसामान्य माणसाला त्या योजनांचा लाभ समाजसाहेबांच्या पालकमंत्री पदाच्या कालखंडामध्ये अनेक कामं आपण मंजूर केली ती कामं आता होत आहेत काही पूर्णत्वाकडे जात आहेत तालुक्याचा विकास होत असताना अजूनही सह काही कामाची आवश्यकता आहे माझ्या आपल्याला मतदारसंघाच्या ओरिजिनल विनंती राहणार आहे कार्यकर्त्यांना कुठलंही पद नव्हतं कुठल्याही पदाच्या नाही आम्ही आलेलो नाही तर होत असलेल्या बरोबर अधिक विकास होणं आणि सर्वांनी विकास होणं ही अतिशय गरज ठरलेली आहे पदवी कर्जत मध्ये फारसं काही अंतर राहिलेलं नाही मुंबई पुण्याच्या मार्गावरती असणारं कर्जत झाला हे वेगळ्या अर्थान ओळखलं जातं कर्जत तालुका पर्यावरण मुक्त म्हणून याकडे पाहिलं जातं मध्ये होत असलेलं औद्योगिकरण त्या ठिकाणी असणाऱ्या समस्या ह्याही सोडवण्याची आवश्यकता आहे त्याचबरोबर कर्जत तालुक्यामध्ये गृह मोठ्या प्रमाणामध्ये येत नाही एम एम आर्गेचा अभ्यास होत असल्यानं मोठ्या प्रकारचे मोठ्या प्रकारचे प्रकल्प येत असताना त्यांना पायाभूत सुविधा देण्याची आवश्यकता आहे मोठमोठे बिल्डर येतात एक एक ठिकाणी हजार पंधराशे फ्लॅट ते बांधत आहेत पण त्यातला प्रश्न निर्माण होत आहे की यांना आम्ही पाणी फुटता देणार त्यांचं सांडपाणी फुटतात जाणार हा एक महत्वाचा मुद्दा आहे आणि असणारा आमचं गावात तालुक्यातलं फेरनदीचं पाणी जे आहे ते स्वच्छ पाणी आहे निर्मळ पाणी आहे की खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याची धंदा आहे ती प्रदूषित आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून कुठेतरी नदी शुद्धीकरणाचे प्रकल्प मग आम्ही आठव्यापासून जर का सुरुवात केली तर आपल्या या शेवटच्या तालुक्याच्या टोकापर्यंत आपल्याला ते करावं लागणार आहे ते करणं गरजेचं आहे तर शेरू तालुक्यापासून आपल्या तालुक्याची सुरुवात होते मोठ्या संख्येनं पलीगडची लोकवस्ती वाढलेली आहे त्या ठिकाणी रेल्वेला ओवरबीज होणं गरजेचं आहे दामत वर्ग नेरळकडे येणाऱ्या ठिकाणी जर का आपण जर ओव्हरब्रिज घेतला तर त्यामधला नेरळ नदी होणारी जी ट्रॅफिक आहे ती कमी होईल वाहनाच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये आता लोकांना त्रास सुरू झालेला आहे होऊ लागलेला आहे कशाच प्रकारचं घरकोळीकडे जाणारा असेल कर्जतकडनं आणि गुंड्याकडनं पलीकडे पूल असायला पाहिजे परजरीकडे जर का पूल झाला रेल्वे ओव्हरब्रिज झाला तर ठाणके विभागातला खोटिय विभागातला माणूस कोकडीकडे जात असताना त्याला ते कर्जतला यावं लागतं कर्जत मधल्या ट्रॅफिक जामला त्याला त्रास द्यावा लागतो त्रास त्रास सहन करावा लागतो तो त्रास त्याचा वाचू शकेल ही लोकांच्या दृष्टीनं महत्वाची कामं आहेत मग कर्जत मधले भुयारी गटाचं काम असेल कर्जत मधलं नवी शुद्धीकरणाचं काम असेल कर्जत मधलं भुयारी विजेची जोडणी असेल त्या साऱ्या कामांना पुढल्या काळामध्ये आपल्याला न्याय द्यावा लागेल लागे आणि तो न्याय आपण देऊ शकताय अशा प्रकारचा विश्वास आपल्या मनामध्ये असल्यामुळे आम्ही आपल्या पक्षामध्ये सहभागी झालेला आहोत दैनिशी ताजा फेड आणून बँकेकरता आपण खूप प्रयत्न केले आपण मोठं आंदोलन त्या करता केलं परंतु तो प्रश्न काही सुटू शकला नाही त्यांच्या असणाऱ्या बँकेला कुठेतरी न्याय देण्याचं काम केलं तुमची बँक आपली बँक त्यांना पाच लाख रुपयापर्यंत ज्या ठेवी कंपनी त्यांना सुरक्षित असतात त्यांचा लाभ झाल्यानं खूप लोकांना त्यामध्ये रिलीफ मिळालेला आहे धैर्यशील दादा आपण आणि आपले सहकारी चव्हाण साहेबांच्या बरोबर बसा आणि तो प्रश्न कशा प्रकारे मार्गी लावा याच्याकरता फडणवीस साहेबांच्याकडे काही एक आपण फॉर्म्युला देऊन मग तो पंतप्रधान साहेबांकडे जर आपण दिला तर जो एक लाखापर्यंतच्या ठेवीला आता आपल्याकडे जी सुरक्षित जी आहे ती पाच लाखापर्यंत जर वेळी मिळाली तर खूप मोठा लाभ आणि खूप मोठा मिळू शकेल असा व्यक्त करतो आज सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत त्या साऱ्यांची काही मी नावं घेऊ शकत नाही माझ्या आयुष्यामध्ये त्याचं मोठं माझ्यावरती गुण आहे अजून एक रुणाचं ऊर्जा आपण माझ्यावरती जे टाकून बरोबर येण्याचं काम केलेलं आहे त्या दाग्यांना पुढल्या काळामध्ये योग्य तो न्याय देण्याचं कामही माझ्याकडून करेल त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत आपण पोचवलेला आहे मोदी साहेबांचं धोरण असेल फडणवीस साहेबांचं त्यांचं नेतृत्व असेल चव्हाण साहेबांचं काम असेल आणि तालुक्यातले जिल्ह्याचे जे मान्यवर नेते आहेत त्या साऱ्याने अनेक वर्ष परिश्रम या ठिकाणी भाजप वाढवण्याकरता भाजप टिकवण्याकरता जे केलेलं आहे त्यामध्ये आधीचं भर टाकण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करू भाजपची जी शिस्त आहे ती आम्हाला साऱ्यांना आवडते आपलं जे काही स्ट्रक्चर आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल न करता आम्ही त्याबरोबर काम करण्याचं आपल्याला अभिवचन देतो आणि जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष जास्तीत जास्त लोकसभेच्या जागा आपल्या आल्या पाहिजेत माहितीच्या आल्या पाहिजेत आमदार आपले जास्त आले पाहिजे त्याचबरोबर जिल्हा परिषद आपल्या विचारांची पंचायत समित्या अधिकाधिक आपल्या विचारांच्या आणि येणाऱ्या सारा नगरपालिका मध्ये आपण चांगलं हे मिळवलं तर खऱ्या अर्थानं तो एक नंबरचा पक्ष ठरेल आणि तो आपल्याला आता एक नंबरचा पक्ष बनवण्याकरता आम्ही सारे जण आपल्या बरोबर आहोत एवढी त्या निमित्ताने आपल्याला माहीत येतो साहेब आपण आमचा नागपूरला जो प्रवेश करून घेतात अतिशय खूप मनाला समाधान मिळालं आनंद वाटला आमच्याबरोबर जे सहकारी आले होते त्या साऱ्या सहकार्यानं म्हणजे भाजपच्या बसत नव्हतं पण साऱ्यांना तुम्ही त्या व्यापीठावरती घेतलं आणि फडणवीस साहेब असतील बावनकुळे साहेब असतील आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्हाला जे काही प्रेमानं जवळ करून घेतलं त्याबद्दल या ठिकाणी आपलं मनापूर्व मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत